एक 20 मिनटं झालेली आहे.
हां.
मस्त बघा भाजी शिजलेली आहे.
हं.
पाणी पण वरती जे आपण ग्लासवर पाणी ठेवलं होतं ना ते पण आटून गेलेलं आहे पाणी.
हो. हं, हं, हं.
नमस्कार, आज आपण आहे ना फणसाची भाजी बनवणार आहोत. तर काय आता फळं लागण्याची म्हणजे सुरुवात झाली आहे. हे फली म्हणजे आपण फणस हा असा प्रकार आहे की आपण त्याचे म्हणजे बरेच प्रकार करू शकतो. फणसाची भाजी करू शकतो, गरे करू शकतो आणि पिकल्यावर आपण खाऊही शकतो. fansachi bhaji आहे ना आपण कशी म्हणजे सुकीही बनवू शकतो आणि ग्रेव्हीवालीही बनवू शकतो. तर आज आपण आहे ना वाटण काढून आहे ना वाटणाची भाजी ग्रेव्हीवाली बनवणार आहोत. म्हणजे एक मटणासारखी भाजी लागते, जे व्हेज खाणारे आहेत ना ते खुश होऊन जाते. त्यासाठी जे लागणारे साहित्य आहे ना ते आता बघून घेऊया आपण. हा फणस आहे, कोवळा फणस आहे, गावावरून मागवलेले बघा, छोटासा.
हं.
ह्याच्यात काय गरे वगैरे काय झालेले नाही आहे.
हो. छोटे गरे असतील एकदम असले तरी.
तर हा हो, ह्याचं तर आता आपल्याला आहे ना ग्रेव्ही भाजी करायची आहे.
हं. अच्छा.
मस्त लागते मटणासारखी, हां खूप छान लागते.
हो ना?
तर हे त्याच्यासाठी जे लागणारे साहित्य आहे, हिंग आहे, मीठ आहे, कढीपत्ता आहे, फोडणीसाठी राई, जिरं, राई, मसाला आहे, हळद आहे आणि गरम मसाला आहे.
हं. हां. हं. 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 हां. अच्छा. हे फोडणीसाठी आहे सर्व.
हे फोडणीसाठी आहे सर्व.
हं.
आणि हे वाटणासाठी आहे, ओलं वाटण.
बरं. ओलं वाटण. हं, हं.
म्हणजे वाटणासाठी आपल्याला खोबरं घेतलं, एक 2-3 चमच खोबरं आहे किसून घेतलं, एक विषय एक पाकळ्या लसूण आहे, थोडंसं आलं घेतलं आहे आणि एक मोठा कांदा घेतला आहे ना, एक टॅमॅटो ना, एक चम्मचभर तीळ घेतलेत.
किसून घेतलं. हं. हं. अच्छा. अच्छा. ओके.
हे आपल्याला वाटण आहे ना भाजून घ्यायचं आहे आणि हे वाटण करायचं आहे.
हं. बरं. तर हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे?
पहिलं आपण आता वाटण करून घेऊया, नंतर फणस कापूया.
ओके. त्याच्यानंतर हा फणस कापूया.
तर आता आपण वाटण करून घेऊया.
बरं. वाटण झाल्यानंतर मग पुढची रेसिपी आहे ती कंटिन्यू करू.
हे वाटण आहे ना आपण वाटणार आहोत ना, तर थोडं भाजून घेऊया.
हं. ओके.
तर आता मी ना ह्याच्यात थोडंसं हलकं तेल टाकते, नंतर मग कांदा टाकते.
हं. अच्छा.
हे वाटण आपण चिकनला वगैरे कसं भाजून घेतो त्या टाईपमध्येच वाटण करायचं.
हं. हं. अच्छा.
भाजकं वाटणच टाकायचं आहे त्याला.
हं.
कांदा असा लालसर झालाय, त्याच्यात नाही खोबरं टाकते.
हं. अच्छा.
सर्व आपण हे ना मस्त भाजूनच घेऊया.
हं. अच्छा.
आणि हे टॅमॅटो पण टाकते.
ओके.
चांगलं असं स्लो गॅसवरच परतून घेते.
हं.
तर चांगलं असं भाजलं ना की वाटणाला पण चांगली चव येते.
हां. अच्छा.
कांदा, खोबरं आणि टोमॅटो छान असा फ्राय झालाय.
हां.
तर आपण हे तीळ आहेत ना ते पण त्याच्यात आहे ना एक 2-3 मिनटं आपण तीळ हे भाजून घेऊया.
ओके.
तिलाने काय होतं थोडासा म्हणजे तेलकटपणा पण छान येतो ना, थंडीच्या टायमाला हा फणसाचा सीझन असतो ना, तर मग त्याच्यामुळे तीळ टाकायचं.
हां. अच्छा.
थंडीतून तीळ खावा, हाडासाठी वगैरे चांगला असतो.
हो, चांगलं असतं शरीराला.
झाला.
फक्त आपल्याला लसूण नाही भाजून घ्यायचे.
हा लसूण नाही, आलं लसूण भाजून नाही घ्यायचे आपल्याला, ते आपण वाटतानाच टाकायचं आहे.
अच्छा.
हां, वाटण भाजून झालेलं आहे. तर आता गॅस बंद करते.
थोडं गार झालं की याला मिक्सरमध्ये वाटून घेऊ.
मिक्सरला. हो, हे वाटण थंड झालंय. तर आता आपण हे वाटून घेऊया. आता आहे ना ह्याच्यात आपण आलं लसूण टाकूया
अच्छा.
आणि वाटण करून घेऊया. थोडंसं आपण आहे ना ह्याच्यात पाणी टाकूया, म्हणजे सर्व मिक्स व्यवस्थित होईल. थोडं एक 2-3 चमच पाणी टाकलेलं आहे. वाटण आपलं तयार आहे. हे बघा, असं बारीक वाटून घेतलेलं आहे.
एकदम बारीक वाटून घ्यायचं ना. फणस आहे ना कोवळा आहे, त्यामुळे कसं हा तुम्ही सुरीने पण इझिली कापू शकता.
कापू शकतो.
आणि फणस
ह्याला बघा असा चीक येतो ना, तसं पेपरने असा कापून घ्यायचा.
व्यवस्थित काढून घ्यायचा.
हां,
हे बघा, फणसाला बऱ्यापैकी चीक असतो, म्हणजे हा कच्चा असो तो पिकलेला असो, तो चीक असतोच.
हो, हां.
तो चीक अशा प्रकारे काढायचा.
आता 2 दिवस राहिल्यामुळे कसं आता गावावरून आणेपर्यंत 2 दिवस झाले, तर त्याला कमी चीक आहे.
हो. हो, एकदम ताजा असेल तर भरपूर असतो.
हां, जास्त चीक असतो. तर आता आपण हे ना ह्याचे तुकडे करून घेऊया.
अच्छा.
असे तुकडे करून घेऊया,
अच्छा. तुकडे करायचा, चीक काढून टाकायचा, तुकडे करायचा आणि चीक काढून टाकायचा.
काढून टाकायचं. असं फिरवलं ना की तो चीक येण्याचा पण बंद होतो.
हो, तो निघून जातो चीक.
हो हो. तर सुरीला ना थोडंसं ना तेल लावून घ्यायचं, म्हणजे कसा चीक राहत नाही.
हो. हां, सुरीला राहत नाही. किंवा जर लागलाच तर थोडासा तुम्ही गॅसवर किंवा चुलीवर थोडा वेळ सुरी किंवा कोयती पकडलीत ना, तो पुसून टाकायचा कागदाने, निघून जातो सर्व चीक.
हो. आता आहेत ना आपण हे आहे ना ग्रेव्हीसाठी आहे ना हा फणस कापून घेतोय.
हां.
तर हे जे बाजूचे हे आहेत ना ते आता आपण असे म्हणजे साफ करून घेऊया, म्हणजे सोलून घेऊया.
काटे. ओके.
हां, तर असे आपण हे असे कापून घेऊया. हे बघा,
फणसाचे दात किंवा फणसाचे काटे हे असे बाजूने सगळे काढून घ्यायचे.
असे काढून घ्यायचे बाजूने. हे बघा, हे आहेत ना दात असे काढून घेतले.
हां.
हा फणस कसा लगेच लाल पडतो.
हो.
तर आता आपण आहे ना हे लगेच आपण कापून आहे ना असे कापायचे आणि लगेच पाण्यात टाकूया.
हां.
हे बघा, असे असे छोटे छोटे तुकडे करायचे आपल्याला, एवढे एवढे.
अच्छा. हो, मधला आपल्याला पाव नाही घ्यायचे जे दिसेल.
पाव नाही घ्यायचे मधली, ते असे एवढे एवढे छोटे करूया म्हणजे लगेच शिजतील.
हो.
त्या हिशोबाने आपण तेवढे करूया. हे बघा, हा जो मधला पाव आहे ना तो काढून टाकूया असा.
ओके. हां. हो, पावचा जो भाग असतो तो काढून टाकायचा.
हा बघा, हा काढून टाकायचा असा. होवला आहे तो पण खाल्ला तरी चालेल, पण तो काढून टाकायचा.
हो. हां.
आणि एवढे असे छोटे छोटे हे तुकडे करून घ्यायचे.
तुकडे करून घ्यायचे.
हे बघा, असे तुकडे करून घ्यायचे.
हो.
मटणासारखी भाजी लागते.
हो, एकदम टेस्टी लागते या पद्धतीने याची भाजी केलीत ना.
हां, खूप चिकन वगैरे विसरून जाल, जे व्हेजवाले आहेत ना त्यांच्यासाठी हे मटण.
हां. मटण. अशा प्रकारे सर्व फणस वगैरे कापून घेऊ आणि त्याच्यानंतर मग बाकीची तयारी आहे ती करूया.
हो करूया.
या सीझनमध्ये नक्की अशा प्रकारे fansachi bhaji करून बघा, आवडेल तुम्हाला पण. कारण सुकी fansachi bhaji आहे ना बऱ्याच ठिकाणी होते, ग्रेव्हीवाली भाजी आहे ना कमी ठिकाणी बनवली जाते. हे बघा, अशा प्रकारे हे सगळे पाण्यात टाक.
असे करून आपण असे पाण्यात टाकूया. म्हणजे लगेच पाण्यात टाकले ना तर जास्त असे काले किंवा लाल पडत नाही असे.
ओके. पडत नाही. ओके.
आपण कढई गरम करायला ठेवलंय, तेल टाकलंय. फणसाच्या भाजीला आहे ना तेल जरा जास्तच लागतं.
अच्छा.
हां, तर थोडं आपल्याला जसं जमतं तसं तेल टाकू शकता. तर आता तेल पण टाकलेलं आहे. तर आता ह्याच्यात राई टाकते फोडणीला.
अच्छा.
राई छान एकदम अशी, राई छान अशी फुटलेली आहे. राई जराशी म्हणजे तेल गरम झालं ना कीच राई टाकायची.
हां.
जर तेल गरम नसेल ना तर राई फुटत नाही, मग ती राई आहे ना थोडी कडू लागते.
अच्छा. अच्छा.
हां, तर जिरं टाकते आणि एक दोन पाकळ्या लसणाच्या ठेवलेल्या साईडला वाटणामधल्या, त्याच आपण ह्याच्यात टाकतोय.
ओके. चेचून घेतल्या थोड्या.
हो हो. आणि चवीनुसार हिंग.
ओके.
फणसाच्या भाजीला आहे ना हिंग जरूर टाकायचं. हिंगाने काय गॅस वगैरे होत नाही.
अच्छा.
आता जे हे वाटण केलेलं ना ते आपण सर्व टाकतो ह्याच्यात आणि व्यवस्थित परतून घेऊया.
अच्छा. ओके. हे जे ओलं वाटण आपण बनवलेलं ते.
हां, ते त्या फोडणीत लसूण करपू पण द्यायचा नाही. हां, हे वाटण टाकलंय, त्याच्यात आहे ना हे हळद पावडर टाकते अर्धा चमच आहे, गरम मसाला अर्धा चमच आणि Ghadshi Bandhu मसाला एक चमचभर घेतलेला आहे तो टाकते.
हां. ओके. बरं.
आणि चवीनुसार मीठ टाकते.
ओके.
जो कढीपत्ता घेतलेला ना फोडणीसाठी तोही टाकते.
ओके. सर्व मसाले आपण टाकून घेतले आता.
हो, आणि एकदम छान असं परतवून घेते. पण वाटण आहे ना भाजून घेतलेलं ना म्हणून जास्त परतण्याची गरज नाही.
हां.
बघा हे एवढं परतून झालेलं आहे तेवढं भरपूर झालं हे.
अच्छा. ओके.
आता ह्याच्यात आहे ना आपण जे फणस कापून ठेवलेले ना ते आपण टाकणार आहोत.
ओके.
व्यवस्थित धुवून घेतले आणि ते ह्याच्यात टाकायचे.
हां. अच्छा.
आता हे ह्याच्यात मस्त असे मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया.
ओके.
मस्त मिक्स झालेले आहे.
हं.
तर आता आपण ह्याच्यात जे वाटण केलेलं ना, मिक्सरचं भांडं आहे ना, थोडं पाणी टाकलंय आणि मसाला पूर्ण त्याच्यातून काढून घेते, तेवढं पाणी ह्याच्यात टाकणार आहे.
हं. हं. बरं.
आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार.
हं.
व्यवस्थित मिक्स झालेले आता. आता ह्याच्यावर आहे ना आपण झाकण ठेवूया.
अच्छा. हं. बरं.
हे झाकण ठेवलंय ना, आता ह्याच्यावर एक ग्लासभर पाणी ठेवते.
हं. बरं.
हे पाणी ठेवल्याने काय होतं, लवकर शिजलं जातं.
हं. अच्छा.
हां,
साधारण किती मिनिटं जातील?
एक कमीत कमी 20 मिनटं जातील. एक 20 मिनटं झालेली आहे.
हां.
मस्त बघा भाजी शिजलेली आहे.
हं.
पाणी पण वरती जे आपण ग्लासभर पाणी ठेवलं होतं ना ते पण आटून गेलेलं आहे पाणी.
हो. हं, हं, हं.
मस्त अशी भाजी शिजले, ग्रेव्ही पण मस्त झालेली आहे आणि फणसही शिजलेला आहे.
हो.
छान असा फणस शिजला आहे बघा मस्त.
हां. आता पाणी जर तुम्हाला कमी करायचं असेल यातलं तर थोडा वेळ अजून शिजून द्यायचं.
हां, थोडा वेळ म्हणजे एक बिना झाकणचं आहे ना एक 5 मिनटं शिजवून घ्यायचं आणि वरून आहे ना मस्त अशी कोथिंबीर टाकायची.
हं. बरं. हं. अच्छा.
भाजी तयार.
तयार.
हे बघा थोडंसं भाजीची एकदम थोडी थोडी ग्रेव्ही ठेवलेली आहे, पाणी पूर्ण आटून घेतलेलं आहे.
हां. हो.
तर आपली हे खायला तयार. ते जर आपण म्हणजे पहिलं शिजवून घेतलं ना, जर झटपट करायचं आहे तर तुम्ही पहिलं शिजवून घ्या आणि पटकन करून घ्या.
हं, हं. हो.
आता ही भाजी बघा तयार झाली.
हं.
आता थोडी कोथिंबीर टाकते, कारण पहिली पण मी कोथिंबीर टाकलेली.
हो.
आता थोडी कोथिंबीर टाकून मी गॅस बंद करते.
हं.
बघा गॅस बंद केलाय.
हां.
मस्त भाजी आपली fansachi bhaji तयार. हे बघा,
खायला एकदम तयार झालेली आहे.
हो एकदम भारी लागते भाजी.
हो. आपण डायरेक्ट बनवली त्यामुळे थोडा आपल्याला वेळ गेला, साधारण अर्धा तास तरी गेला पूर्ण शिजवायला.
हो हो हो. आणि जर शिजवून बनवली ना तर एक 10 मिनिटात भाजी तयार होईल.
एक 10 मिनिटात.
हे बघा
दोन्ही पद्धतीने तुम्ही बनवू शकता.
किती भारी पीस आहेत बघा मस्त असे. जे व्हेज खाणारे आहेत ना त्यांच्यासाठीही, नॉनव्हेज खाणारे आहेत त्यांच्यासाठीही भाजी एकदम उत्तम.
हो. हं. मस्त एकदम.
अशा प्रकारे ना झटपट भाजी तयार झालेली आहे. तर आपण आहे ना ही भाजी 2 टाईपमध्ये बनवू शकतो. तर ही आपण केली जी पद्धत आहे ना ती कसं आपण फणस कापला आणि डायरेक्ट आपण म्हणजे फोडणीला दिला आहे. तर आपण दुसऱ्या टाईपने आहे ना ही भाजी अशी बनवू शकतो की आपण पहिला फणस म्हणजे शिजवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर त्याचे पीस म्हणजे पीस सेमच करायचे, ह्याच्यातही सेम आणि त्याच्यातही सेम, पण ती भाजी कशी झटपट होते म्हणून पहिला फणस शिजवून घ्यायचा आणि नंतर आपण आहे ना ती भाजी म्हणजे फणसाचे पीस करायचे छोटे छोटे आणि ते पीस आपण डायरेक्ट फोडणीमध्ये टाकू शकतो. तुम्ही जर फणस शिजवून भाजी करत असाल ना तर एक 5-10 मिनिटात भाजी रेडी होते आणि जी आपण भाजी बनवली ना ते आपण डायरेक्ट फोडणीला टाकल्यामुळे ती अर्धा तास लागतो. दोन्ही प्रकारे तुम्ही भाजी बनवू शकता. आणि जर कधी तुम्ही बनवली भाजी तर आम्हाला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा की भाजी कशी झाली. धन्यवाद.